उद्धवजी मला नेहमी हे चिडवतात. उद्धवजी विचारतात, काय बाबा कुठल्या जिल्ह्यात आहेत? म्हणलं बाबा वाशिम, अकोला, शिरूर कुठे कुठे आहेत. म्हणजे मला आता असं जरा वाटायला लागलं. म्हणलं काय उद्धवजी वाटायला लागले? तू आणि तुझी आई ना पवार साहेबांना फार त्रास घरी देतात. म्हणलं असं का बोलताय? ते म्हणले ते बाहेर असतात आणि खुश असतात, याचा अर्थ घरात तुम्ही त्रास देता. म्हणलं अहो, म्हणलं उद्धवजी तुम्ही माझे भाऊ आहात, असं कसं बोलता? पण ते प्रेमाने, उद्धवजींचा स्वभाव तुम्हाला माहिती आहे, खूप प्रेमाने ते बोलतात. खूप हसलो मी आणि उद्धवजी त्या दिवशी. आणि ही गोष्ट खरी हो. माझी आई तर नेहमी सांगते, जेव्हा वडील म्हणतात ना आता काय करू मी, माझी आई म्हणते गाडी काढा आणि दौऱ्यावर जा. ते आता 15 दिवस झाले आमचे वडील बाहेरच आहेत. आम्ही त्यांना टीव्हीवर बघतो, अगो बाई आज कुठे आहेत? अच्छा आज इकडे आहेत. ती घर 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 भिंगरी लावल्यासारखं फिरतायत आणि त्यांना खूप मजा येते. आणि त्यांचं खरंच औषध आणि टॉनिक. आज माझे वडील 80 वर्ष पूर्ण केले, त्याचं पांडुरंग डॉक्टराची साथ आहे, पण तुमच्यामुळे आज आदरणीय पवार साहेब 80 वर्ष एवढा संघर्ष करून तुम्ही. आणि खरंच आंबेगाव खूप मोठं योगदान आमच्या आयुष्यात आहे. शिरूर, आंबेगाव संपूर्ण भागच माझ्यासाठी. आणि इथे आल्यानंतर काय करायचं? तुतारी निवडून द्यायची. ठरलं ते आपलं आमदार म्हणूनच नाव घेतलं. आता शिरूर आंबेगावमध्ये आल्यानंतर एक बरं झालं पाहिजे, माझ्या मनातच.